अरे लगीन घर आहे, लगीन घर, तू असा का बसलाय रत्ताळ्या? हा ही भाषा समजते रे तुला. तर कुत्र्याला भाषा समजते, काय म्हणते काय माहिती. तर वारं सुटले सकाळपासून, असं सूर्य आता खाली जायला लागलाय. पावसाचं वातावरण, रात्री एवढा धाबा धाबा पाऊस पडलाय ना मित्रांनो, खतरनाक पैकी. आता नुसतं वारा असं वाटतं मंडप उडून जाईल, कारण खाली काय रवलं नाही मंडपाला, असंच मोकळं सोडलंय इकडं. आणि सासूबाई, सासूबाई अहो कधी आला? अरे काय दिसलेच नाही मला, कुठे गेलता तुम्ही?
लगेच बसेल आहे आम्ही, येशूचं बसेल आहे.
हा आ, काय आणलं जावई बापूला काय आणलं?
जाय बापूला काही आणलं.
काय नाही आणलं? मोकळ्या हाताने आला का काय?
हे मोकळे हाताने आलो आम्ही.
असं कसं असतंय? काय तर आणायचं असं की वरदवा.
काय आणलं आता, काय आणू, काय
असं कसं नाही आणलं? जावई बापू रुसून बसला, असं बोट पुढे केल्यावर कळेल का तुम्हाला?
काय करावं लागते तुम्हाला?
आ अंगठी करावी लागते, अंगठी.
आणखी
दोन तोळ्याची अंगठी मागते बोटी.
हे बोट
हा बोट घेऊन जा, चल तिकडं. काय आणलंयस?
अंगठी
बाचीचं लग्न आहे, लग्नाला काय आणलं का नाही तुम्ही?
हे आणलं, हंडा कळशी आणली मी ना
हांडा कुठनं आणले?
आपलं जेवणमधून.
जेवर मग आता तुम्ही असल्या पोत्यात आणले, जर मला वाटलं बाटल्या गोळा करून आणले.
बाया गंमत करता.
सासूबाई, सासरं कुठे गेलं राठोड?
सासर गेले मग पंढरपूरले.
पंढरपूरला सोडून आला का तुम्ही?
नाही वाशिम.
लगीन उद्या, आज एवढं का हसता तुम्ही?
हा मला असं आमचे यायचं भाषेचं लग्न आहे माझ्या.
अरे बाची आली, बाची आले, ये बाचे, ये बाचे, बघू बाची ना मेहंदी कसली काली.
माझ्या भाषेचं लग्न,
अग I I I I I I, अग हात उलटाय का सुईचा तीच कळ नाही.
माझ्या भाषेचं लग्न आहे.
कुणी काढली? कुणी कुणी कुणी? हा अरे वा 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 वा, खूप छान. पायावर काढली का नाही?
काय काढायची अजून
नाही होय. अगं केस कुठे गेली पायात? हा एक हाणलं का काय? कुणी हाणलं?
कोण
हा ओ सुसुबाय, एक उखाणा घ्या.
हो वा, आमचं नाही येत म्हणणे दुकानावा
अ- अरे कोणी काढली तुझ्या हातावरती? कोणी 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 काढले?
आमच्या
सुसुबाय उखाणा हाना, उखाणा उखाणा.
हा का दुकान नाही सारं मला
ज- मग जावा बापू. म-
नाव कोणाचं घेऊ?
<laughs> नाचा येत का?
नाचता येते.
अरे गाणं लाव कृष्ण लवकर पटके ना मग. आ अ, कोड बीड सगळं पाठ करून ठेवलंय पोराने. हा
नाचलं पाहिजे.
अग I I I I I I I I अयो नवरी आली काय? नवरी आली, नवरी. सासूबाई बघा आता कसे डोलायला लागते आता. हा होऊन जाऊ द्या. लग्नात आता माझं लगीनच आहे.
तुमचं लग्न झालं?
गेली माझी पोरगी.
माझ्या लग्नात का नाही नाचला तुम्ही?
मग नाचली नाही का?
थोडं तरी नाचायचं की.
आता नाचू
आवाज कमी करे तात्या. आ माणसाचं कान ठेवत बसायला लागलं. तुझं काय रे आवाज नेटाने लावतोय गाणं? होय सुसूबाई थोडं थोडं थोडं.
नाही, आता नाही नाचत लग्नात. आपल्या लग्नात नाचू का आता काय?
लग्नात कुठं चार, अहो लग्नात खंडीभर माणसं असतात, पाचशे माणसं. पाचशे माणसात आपला धुमताना कुठं वाजवायचा?
नाही नाही, आपल्या नवरदेव येते ना तेव्हा नाचू आपण.
नवरदेव येतो तेव्हा होय.
हा, नवरदेव निघते तेव्हा.
कशा पुढं नाचायचं?
हा, नवरदेव पुढे आपलं.
नवरदेवा पुढं का?
हा,
आता मग मी नवरदेव समजा, नाचा चला.
आता नाही, तुम्ही झाले जुने झाले आता.
आई चल नाचायला.
नाही नाही,
आ
जुने झाले तुम्ही आता, नवरदेव नाही.
मग नवीन करा की एखादी बायको, मला नवीन नवरा होईल.
आता हे हे नाही, पोरगी चांगली आहे पण.
पोरगी आ, पोरगी नाकात दम काढते माझ्या, एवढी चांगली का ती?
हा,
आ अ पोरगी कशी बघते ए पोरगी. आय चल की थोडं नाचायला.
हा चल चल, तुझं बँड वाजवायचंय काय?
हे गप, मला उठलंय बँड मर यायचा गोळा उठलाय बँड उठायला माझ्या इथं. आता कुठं उठलंय तुम्हाला सांगतो.
सगळं जण नाचलं पाहिजे, सगळं जण नाचलं पाहिजे मग का मग नाही, हे नाचलं पाहिजे, सगळं जण नाचलं
आ जिथं नाही तिथं उठलंय बँड मला. आता तुम्हाला काय सांगू?
सासूबाईला सांगायचं बरं करते
पाहिजे, मग नाचू आम्ही. काय सासूबाईच म्हणते मला नाचा.
आ मग सासूबाई तुमच्यापासून सुरुवात करीतो.
हा हा, सासूबाई नाही,
आ अगं साबण बघ धुवून तिथं बघ गळ्याला सगळी साबण. काय गाड्यांचं मेकअपच किलोवर लावला काय बँड वय.
सगळं जण नाचा, सगळं
होय, सासूबाईला नाचायचं म्हणून जावाय सांगते नाचा म्हणून.
नाही हो, सगळ्यांना नाचायला पाहिजे. काय सासूबाईच नाचायला
सगळे कोण नाचत आता?
हा चला मी नाचतोय पोरा. ए ओम्या नाच. ए ए ए छोकू ए ए अटू नाच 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 थोडं हॅलो फक्त. ए कृष्णा गाणं लाव थोडं, चल लवकर. हा चला चला ए बच्चा कंपनी पार्टी, चलो फास्ट, चलो चलो नाचो नाचो नाचो, कम ऑन फास्ट. ए कुठे गेली बच्चा पार्टी? नाचा नाचो ए नाचा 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 नाचो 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 नाचो. आ अर पट्टा. हा सुसुबाई पोर नाच नाच आ नाच. हे हाला काय अर्थ आहे? हाला काय अर्थ आहे का मला सांगा?
काय
तुम्ही का नाही नाच?
जिंग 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 गाणं लाव म्हणजे नाचते.
आ
जिंग जिंग जिंग.
नाही नाही हो.
झिंगाटला वय आरची परशी. अग बाय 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 नागराज म्हणजे संग ओळख करून देऊ का? हा?
नाही आपलं हे जे ते ते ओळखता का नाही?
कोण आज? अहो तुम्ही असं सांगायला जसं काय रोज तुमच्या संग ते अंडी काय बसते.
ताई, राजीचा फोन आलाय का?
ते देवचे.
जेवरचे जेवरचे नागराजांना
हा, ते ओळखता ना तुम्ही?
मी ओळखीत होते पण ओळखीते.
हा.
हा ते आता लय मोठे माणूस झाले.
नाही, तुम्ही मोठे झाले, तुम्ही मोठे झाले, ते नाही मोठे झाले हो, ते नाही मोठे झाले.
मीच मोठा झालो म्हणते आता कुठल्या अँगलने मोठा दिसतोय.
त्याच्या घरी जात असतो मी, घरी जातो त्याच्या घरी.
गाडीचा हप्ता बरोबर माझं साल्ट गेलं आणि कुठल्या अंगाने मोठा झालोय मी. हा सांग केशव तूच आता नाही इथं काहीतरी मोकार हा कोण आला? अगं बाय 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 आलं रे पंजान झुमका वाली पोर. हा माग पहिलवान हे खतरनाक आहे, मॉडेल आहे ते.
अहो, त्या ताई भाऊच्या चिखलात गाडी निघाला त्यांना इथं नाही.
हा चला कुस्ती खेळायला माया संग चला.
हम्म, चला की चला की. सकाळ आठवण आली नाही, आता कसं काय हे होतंय? हा,
अगं बाय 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 काय आणलंय हे?
भांडी
कन्यादान. पाच भांडी कुठं तोंडा फेकायची का आता एवढी?
ते आणलंय खायला एवढं रुखवताचं सगळं.
काय आणलंय या? अगं रुखवताच आहे वय.
हम्म
थोडं बाजूला काढा की एक एक त्यातलं. कुत्र वास घेतय.
मोबाईल पुढे.
हा कोणाचा घातलाय टी शर्ट एवढा डुबळ? होय आता नवरदेवाचा घालायचा असतो. ते काय आणलंय? इयरबर्ड आहे का?
हम्म ते काय आणायला सांगितलं होतं ते फॅब्रोचा धागा वगैरे काय काय.
काय आहे? कोणी सांगितलं?
हा हो आलो की.
अच्छा है, अच्छा है, तुम्हारा इधर बच्चा है. <laughs> हा ते काय आणलं बघ, काय आणलं बावड्या?
काही बच्चा पडला की गळ्यात ही बच्चा.
काय केलं काय नाही केलं?
ते काय ते पायातलं
हो की हिला पैजन केलं, राधाला पैजन केलं
बघू बघू बघू. वा वा
आणि अं,
कुठे आहे राधू बघू.
आणि तिचं पैजन धुवून आणलं, तिचं पैजन धुलं नाही त्या स- बाहुलीच्या पप्पाने
आ काय निर्म्याने
हा, आलं
धुवून दिलं.
बाहुलीच्या पप्पाने दिलंय बघू.
आणि पाच भांडे
अगं अहो पैंजण तरी दाखवा की. पैंजण खरं वहिनीच्या पायात चमकतंय काय विचार? हा कारण पैंजण गोरण पाय काळा.
ती म्हणतच
ए ए गप्प ती का
ती मला म्हणतच होते माझ्या पायाचं घेऊन हातात मी दाखवते.
तसंच असतं आमच्याकडं.
काय करते खरं खऱ्याला मरा नाही का चमकतंय काळ तर का.
चला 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 आता तर आता मस्त पैकी थोडासा एन्जॉय मारू मित्रांनो.
पाच भांडी तुला सांगतो घेतली तर ती काय म्हणले की काहीतरी असावं भावाच मोठ्याच.
पाच भांडे आणल्यात भावड्याने, पाच भांडे
परत तू म्हणा नाही अक्का रुखवत नाही घेतला आणि तो पाच भांडे आणि तुझाच कन्यादानाचा मान. ऐकायला अक्का जागरण गोंधळ मी केलं लंगर तो पडून मान घेतला.
आता कधी ती
असलं हो ना मी ऐकायला रुखवत घेतला सोपा फिपा ही ती समजा अक्क आणि तो पाच भांडी आलो तर आलो तुलाच कन्यादानाला पुढे
खर्च करायची नाव तुझं पुढे
आणले अडीचशे रुपयाची भांडी.
आणि त्यात खुश इथं लाखाने पांडवले घालवलं होय.
तसं असत, मोठा आहे जरा, मलाच मोठा का नाही केलं हे मला आता आईला विचार होत्या थोड्या वेळाने विचारतो व्हिडिओ झाल्यावर. आता चला, आता पाऊस पडल असं वाटतंय गड्या, वार तर सुटलंय निबार. ए नवरे, बाहेर फिरायला जा, घरात जा. ओ हा, ये ग बाबू ये. काय झालं बाबा बाबूला? चला.